Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाचा आणि प्रेरणादायी विषय घेऊन आलेली आहे. स्वामी समर्थ जेव्हा आपली परीक्षा घेतात तेव्हा घडणाऱ्या गोष्टी. स्वामी समर्थ आपल्या आयुष्यात येतात आणि आपल्या भक्तांची शक्ती, समर्पण आणि विश्वास तपासतात. ही परीक्षा कधी मोठी किंवा लहान असू शकते, पण ती नेहमीच आपल्या भल्यासाठी असते. परीक्षा कशासाठी घेतली जाते? तर आपल्याला असं वाटू शकतं परीक्षा म्हणजे संकट, त्रास किंवा अडथळा. पण स्वामी समर्थ ते आपल्या वाढीसाठी, मानसिक बळ आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी सगळं काही करत असतात. उदाहरणार्थ, एखाद्या कठीण परिस्थितीत अचानक मार्ग सुचत नाही, आपल्याला कामात अडथळा येतो, परिस्थिती नियोजित नसते, एखादा मित्र किंवा नातलगाला मदत करायची असते पण वेळ मिळत नाही. ही परीक्षा आपल्याला शिकवते संयम, धैर्य, विश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवायला. परीक्षा कशी घडते? तर स्वामी समर्थ आपल्या भक्तांना थेट मार्गदर्शन करत नाहीत, तर परिस्थिती किंवा जीवनातील घटनांद्वारे परीक्षा घेतात. जसं की तुम्हाला एखादे काम तातडीनं पूर्ण करायचं आहे, पण अडथळा येतो. एखाद्या महत्त्वाच्या निर्णयासाठी मार्ग दिसत नाही आणि मनात संभ्रम निर्माण होतो. आरोग्य किंवा कुटुंबासंबंधित अडचणी येतात. अशी संकटं येतात, पण त्याच वेळेस आपल्याला हळूहळू मार्ग दिसायला लागतो. हीच परीक्षा आहे की आपण विश्वास ठेवून धैर्य दाखवतो का? यावरती मनीषाताई त्यांचा अनुभव सांगतात. त्या असं म्हटल्या की आमच्या ऑफिसच्या एका मोठ्या प्रोजेक्टमध्ये अचानक फार मोठी अडचण झाली. काम पूर्ण होण्यासाठी वेळ खूप कमी होता आणि सर्व टीम सदस्य खूप तणावाखाली होते. त्यावेळेस त्या पूर्णपणे घाबरून होत्या. मनात विचार येत होता, आता हे काम कधी पूर्ण होणार? त्यानंतर त्यांनी स्वामी समर्थांच्या नामस्मरणाची सुरुवात केली आणि मनात विचार केला, स्वामी तुम्ही आहात ना, मला मार्ग दाखवा. काही वेळाने काही अप्रत्यक्षरित्या परिस्थिती अशी घडली की एक क्लायंट अचानक मदतीला आला आणि काही टीम सदस्यांनी आपोआप मदत केली. त्यामुळे प्रोजेक्ट वेळेत पूर्ण होऊ शकला. त्या अनुभवाने त्यांना समजलं की स्वामी समर्थांच्या भक्तीत आणि नामस्मरणात एवढी ताकद आहे की ती अडचणीवर मात करण्यास मदत करते. असाच अनुभव एका दादांनी सांगितला. ते सांगतात की मी खूप काळ कठीण प्रसंगातून जात होतो. पैशाची अडचण, आरोग्याची चिंता आणि घरच्यांच्या बाबत तणाव. रोज स्वामी समर्थांना प्रार्थना करत होतो, पण समाधान मिळत नव्हतं. एक दिवस मला स्वप्नात स्वामी समर्थ दिसले. ते हातात एक छोटी थाळी घेऊन आले. त्यांनी विचारले, तुझ्या मनात खरी भक्ती आहे का? मी थोडं घाबरून म्हटलं की हो स्वामी, पण माझे मन सतत चिंता करतं. स्वामी समर्थ हसले आणि सांगितलं, भक्ती ही फक्त तुझ्या शब्दात नसते, तुझ्या कर्मात असते. तू जे करतोस ते प्रामाणिकपणे कर, बाकी मी पाहतो. त्या दिवसापासून मी छोटे छोटे प्रयत्न प्रामाणिकपणे करू लागलो आणि हळूहळू आयुष्य बदलू लागलो. स्वामी समर्थांची परीक्षा कठीण वाटते, पण ती आपल्या मनाचा खरा धैर्य, भक्ती आणि प्रामाणिकपणा पाहण्यासाठी असते.
स्वामी समर्थांच्या परीक्षा आपणास अनेक महत्त्वाचे धडे देतात. विश्वास, संकटातही विश्वास टिकवायचा. सहनशीलता, धैर्याने अडचणींचा सामना करणे. समर्पण, काम करताना आणि समाजसेवा करताना अपेक्षेशिवाय फक्त भल्यासाठी काम करणे. समजूतदारपणा, योग्य निर्णय घेण्यासाठी मन शांत ठेवणे. स्वामी समर्थ आपल्या परीक्षांमध्ये अशा मार्गाने मार्गदर्शन करतात की आपण शेवटी समजतो, हे सर्व माझ्या भल्यासाठी झाले. स्वामी समर्थांच्या परीक्षेनंतर काही आश्चर्यकारक अनुभव येतात. अडचण किंवा संकट अचानक दूर होते. आपल्याला योग्य मार्ग समोर दिसतो. जीवनात सकारात्मक बदल घडतात. मनात शांती आणि समाधान येते. उदाहरणार्थ, एखाद्याला गंभीर आजार किंवा अडचणीच्या परिस्थितीत अचानक उपाय मिळतो. एखाद्या महत्त्वपूर्ण प्रकल्पात अडथळा येतो, पण शेवटी तो मार्ग सुलभ होतो. संकटातही मन शांत राहते आणि आपल्याला स्वामी समर्थांच्या कृपेची अनुभूती होते. स्वामी भक्तांनो, लक्षात ठेवा, स्वामी समर्थांच्या परीक्षा आपल्या भक्तासाठी आहेत. त्यांच्या परीक्षेमध्ये विश्वास, संयम आणि समर्पण या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. जर आपण स्वतःवर आणि स्वामी समर्थांवर विश्वास ठेवला तर प्रत्येक परीक्षा आपल्याला बळकटी, शांती आणि जीवनातील योग्य मार्ग मिळवून देईल. शेवटी प्रत्येक संकट, अडथळा किंवा परीक्षा आपल्या भल्यासाठी असते आणि स्वामी समर्थ नेहमी आपल्या पाठीशी असतात. जय जय रघुवीर समर्थ.